नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सर हे बघा, मी जेव्हा फुलवाचा पाठलाग केला त्यावेळेला मला त्या ठिकाणी अंगठी सापडली. जो माणूस फुलवाला भेटायला आला होता ना त्याची ही अंगठी आहे. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, हा तर मोठा पुरावा आहे. aboli त्यावर म्हणत असते, सर मी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करणार होते पण नाही केलं. अजिंक्य म्हणत असतो, व्हेरी गुड, आपण कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही, आता आपण कोणतीही रिस्क घ्यायची नाही असं म्हणून अजिंक्यही aboliला आपण कोणालाही सांगायचं नाही असं ठरवतो. अजिंक्य म्हणत असतो, काहीतरी गडबड आहे आणि मला ही अंगठी कुठेतरी पाहिल्यासारखी वाटते. तोपर्यंत इकडे घरी रमाला भेटायला भोसले येतात. भोसले रमाला म्हणत असतात, आई ही तुमची औषधं. रमा म्हणत असते, कशाला भोसले तुम्ही त्रास करून घ्यायचा. भोसले त्यावर म्हणत असतात, अहो मी माझ्या बायकोची औषधं आणायला गेलो होतोच ना, त्यामुळे तुमचीही आणली. aboli वहिनींना सांगा की कोणताही महत्वाचा पुरावा हाती लागला तर मला आधी सांगा असं म्हणून भोसले तिथून निघून जातात. आता aboli तिथे येते आणि म्हणत असते, आई मी निघते, मी तुमची औषध आणायलाच विसरले. रमा म्हणत असते, अगं थांब थांब, भोसलेंनी औषधं आणून दिलेली आहेत. aboli म्हणत असते, भोसले सर किती करतात ना, खरं सांगू का पोलीस स्टेशन मधली सगळेच लोक चांगले असती तर बरं झालं असतं. त्यावर रमा म्हणत असते, काय झालं? याच्यावरती aboli म्हणत असते, आम्हाला संशय आहे कोणीतरी पोलीस स्टेशन मधलं अंकुश सरांच्या वरती कारवाई करतंय. रमा म्हणत असते, काय पण तिथली लोक किती सगळी चांगली आहेत. aboli म्हणत असते, मला सुद्धा तेच वाटायचं, पण आता आपल्याला कोणावरतीही विश्वास ठेवता येणार नाही. त्यावरती रमा म्हणत असते की अगं तुला माहित आहे का, भोसलेंचा शर्ट घालून अंकुश आला होता. ती सीमा आली ना भोसलेंची बायको, त्यावेळेला मग मी तिला देईल. aboli आता विचार करायला लागते, भोसलेंचा शर्ट ह्यांनाही परफेक्ट होतो. aboli रमाला म्हणू लागते, आई त्या दिवशी जो तुम्ही माणूस पाहिला तो भोसले होता का? रमा म्हणत असते, अगं aboli काय बोलते, सारखं कोर्ट कचेऱ्या करून तुझ्या मनामध्ये सारखा तोच विचार असतो. त्यांनीच तर फुलवाला अटक केली ना, आणि त्या रात्री ते असते तर बोलले असते ना काहीतरी असं म्हणून आता तो रमा विषय टाळते, पण aboliच्या डोक्यामध्ये तो विषय आता गुंगावत असतो. तर इकडे आता अंकुश जेलमध्ये काही खात नसतो. तेवढ्यातच तिथे भोसले येतात. भोसले म्हणत असतात, सर असं करून कसं चालेल, काहीतरी खाऊन घ्या बरं, तुम्हाला वहिनींना फोन करायचा आहे का? हा फोन घ्या, इथला इन्चार्ज मी आहे, मी ठरवू शकतो काय करायचं आहे ते असं म्हणत आता भोसले अंकुशला फोन देतात आणि तिघून निघून जातात. अंकुश aboliला फोन लावतो आणि aboli इकडून म्हणत असते की भोसले सर. त्यावर अंकुश म्हणत असतो, नाही ग aboli, मी अंकुश बोलतोय. aboli म्हणत असते, सर काही गडबड आहे का, आणि तसं काही असेल तर मी आले. अंकुश म्हणत असतो, अगं नाही नाही तसं काही नाही, मला फक्त तुझी आठवण आली. aboli आता स्पीकरवरचा फोन बंद करते आणि म्हणत असते, सर तुम्ही बरे आहात ना? अंकुश म्हणत असतो, अगं मला तुझी आठवण आली म्हणून फोन केला.
मला तुला आज भेटायची इच्छा झाली म्हणून फोन केला. aboli म्हणत असते की आत्ताच्या आत्ता मी पोलीस स्टेशनला येते. अंकुश म्हणत असतो आत्ता? aboli म्हणते मग काय झालं, सगळे तर आपलेच आहेत. रमाला आता ती सांगत असते आई मी पोलीस स्टेशनला जाऊन येते. असं म्हणत आता ती लगेचच पोलीस स्टेशनला निघून जाते. तेवढ्यातच तिला आता बाहेर भोसले भेटतात. भोसले म्हणत असतात मॅडम तुम्ही का आलात? त्यावर aboli म्हणत असते मला ना ह्यांना भेटायचं होतं. भोसले म्हणत असतात की आतमध्ये मॅडम आहेत आणि त्यांना तुम्ही जाऊन भेटा, माझं जरा काम आहे, मी बाहेर जाऊन येतो. aboli आतमध्ये जाते आणि तेव्हा त्यांना काका भेटतात. काका म्हणत असतात की aboli तू का आलीस? काका पण मला तुला एक महत्वाची बातमी विचारायची आहे. त्या दिवशी जो प्रकार घडला ना तेव्हा भोसले कुठे होते? काका म्हणत असतात का काय विचारतेस तू? ते नाईट ड्युटीवर होते. पण का विचारतेस तू? aboli म्हणते काही नाही, अजिंक्य सरांनी विचारायला लावलं होतं, त्यांनी मला सांगितलं आहे इन जनरल सगळी चौकशी करायची. काका त्यावर म्हणत असतात ठीक आहे. तेवढ्यातच तिथं इन्स्पेक्टर येतात आणि म्हणत असतात उजाडलं तुम्हाला, रात नाही वेळ नाही, कधी पण येताय कधी पण जाताय, उठसूट भेटायला येता. aboli म्हणत असते त्यांच्या वकिलाची मी असिस्टंट आहे. इन्स्पेक्टर म्हणत असतात असिस्टंट आहे तरी भेटायची परवानगी घेऊन या, तुम्हाला भेटता येणार नाही. इन्स्पेक्टर तिथून निघून जातात. aboli काकांना म्हणत असते मला काहीही झालं तरी अंकुश सरांना भेटायचंच आहे, त्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे. काका म्हणत असतात की नको ग बाई तुझी आयडिया. aboli तेवढ्यातच बाहेर येते आणि तिथे उभ्या असलेल्या एका गाडीची काच फोडते. तो माणूस येतो आणि म्हणत असतो हे काय केलं तुम्ही? aboli म्हणत असते सॉरी सॉरी पण मला माझा गुन्हा मान्य आहे. आणि आता तो आतमध्ये जातो आणि aboli विरुद्ध तक्रार देतो. काका इन्स्पेक्टरला म्हणत असतात अंकुश सरांच्या जेलमध्ये टाकू का? काका म्हणत असतात की आपल्याकडे दुसरा जेलही नाही शिल्लक. त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात ठीक आहे टाका. असं म्हणून आता aboliला अंकुशच्या जेलमध्ये अटक केलं जातं. तेवढ्यातच तेथे आता भोसले येतात आणि भोसले म्हणत असतात मॅडम aboliला मॅडमला का तुम्ही का आतमध्ये टाकला आहे? त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात जास्त शहाणपणा करू नका, मी सांगितलं आहे ना मग ते ऐका. आता अंकुश इकडे aboliला म्हणत असतो की aboli काय केलं ग तू? aboli त्यावर म्हणत असते सर मी तुम्हाला भेटायला काहीही करू शकते. आता दोघे गप्पा मारत बसलेले असतात. aboli म्हणत असते सर कोण बरोबर कोण चूक मला काहीच कळत नाहीये, माझ्याकडे काही पुरावाच लागत नाही. अंकुश म्हणत असतो एक गोष्ट लक्षात ठेव, आपण ज्या वेळेला गुन्हेगाराला शोधतो ना स्वतःची सावली सोडून सगळ्यांवरती संशय घ्यायचा. संशय हा आपला महत्वाचा असतो, कारण ह्या संशयाच्या आधारावरतीच आपण पुढील पाऊल टाकतो.
सगळ्यांवरती संशय घ्यायचा आणि कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही, ही गुन्हेगाराला शोधण्याची पहिली पायरी. आता अंकुश हा अबोलीला खूप महत्त्वाचा सल्ला देतो. अंकुश म्हणत असतो की तू मला भेटायला आली आणि मी किती वेड्यासारखा बडबड करतोय. aboli म्हणत असते, नाही, तुम्ही दिलेली माहिती खूप माझ्यासाठी महत्त्वाची आहे. तेवढ्यातच आता भोसले अंथरूण आणि पांघरून घेऊन आलेले असतात आणि भोसले म्हणत असतात, aboli मॅडम तुम्हाला माहीत आहे का, अंकुश सरांनी सकाळपासून काहीही खाल्लेलं नाहीये. मी त्यांना बोललो सुद्धा पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही. आता तुम्हीच सांगा बरं. असं म्हणून भोसले आता तिथून निघून जातात. aboli अंकुशला म्हणत असते, सर हे काय चाललंय तुमचं, आत्ताच्या आत्ता खाऊन घ्या बरं. असं म्हणून अंकुशला आता aboli भरवते आणि अंकुशला भरपूर दिवसांनी अबोलीचा सहवास लाभलेला असतो. त्याला चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतो. अंकुशही आता अबोलीला भरवतो आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर अबोलीच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपतो. अबोलीला खूप वाईट वाटत असतं आणि ती त्याच विचारांत गुंतलेली असते. तर दुसऱ्या दिवशी आता अजिंक्यचा असिस्टंट येतो आणि त्याने अबोलीला सोडवण्यासाठी पेपर्स आणलेले असतात. अजिंक्य हा आता इन्स्पेक्टरला फोन लावतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता अबोलीला सोडा. अजिंक्य म्हणत असतो की कोणाला शहाणपणा शिकवताय, मला का? त्यांना पटकन आत्ताच्या आत्ता सोडा. तुम्ही तिला अरेस्ट कशी केली आणि तुम्ही तिला पुरुषांच्या जेलमध्ये कसं काय टाकलं? तुमच्याकडे अरेस्ट वॉरंट होतं का? तुमच्यावरतीच मी कंप्लेंट करेल. त्यावर आता इन्स्पेक्टर घाबरतात आणि लेडी इन्स्पेक्टरला बोलवतात आणि म्हणतात, आत्ताच्या आत्ता अबोलीची सुटका करा. aboli अंकुशला जाताना म्हणत असते, सर आपण लवकरच भेटूया, मी तुम्हाला लवकरच सोडवणार आहे. असं म्हणून आता aboli तिथून निघते. अजिंक्य आणि अबोलीने इथे मोठा प्लॅन केलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कारण ती एकच व्यक्ती असते जिने त्या माणसाला पाहिलेलं असतं, ती म्हणजे रमा. अजिंक्य हा रिक्षेमध्ये रमाला घेऊन येतो आणि त्या ठिकाणी aboli ही भोसलेंना भेटायला आलेली असते. aboli आणि अजिंक्यला भोसलेंवरती संशय आलेला असतो. रमाला हे दाखवण्यासाठी रमाला रिक्षेमधून तिथले आणलं जातं. रमा म्हणत असते, अजिंक्य सर मला तुम्ही इथे का बोलवलं आहे? अजिंक्य म्हणत असतो, तिकडे बघा. पाठमोऱ्या भोसलेंना पाहून तिला अंकुशचाच भास होतो. रमा म्हणते अंकुश, आणि आता अबोलीला ठसका लागल्याचं नाटक करते आणि भोसले तिला पाणी द्यायला लागतात. आता ग्लासवरती भोसलेंच्या हाताचे ठसे घेतले जातात. रमाचं लक्ष ही भोसलेंच्या बोटाकडे जातं. तर इकडे मात्र आता रमाला शंभर टक्के खात्री झालेली असते की त्या दिवशी मी पाहिलेलं अंकुश नसून हे भोसलेच होते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.